बांगडा करी. आज आपण बांगडा करी बघणार आहोत. त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेत मी हे बांगडा. त्यासाठी मसाल्याचं साहित्य, कांदे घेतले चिरून, लसूण, आलं, ओलं खोबरं, चिंचेचा कोळ, मी गरम पाण्यामध्ये थोडी चिंच भिजत घातलेली आहे, आणि टोमॅटो, 2 टोमॅटो. सर्वात प्रथम आपण फिशला मीठ लावूया थोडंसं, त्यावरती हळद, लाल तिखट, धनेपूड, सर्व ह्याला लावून घ्यायचं. थोडंसं मीठ ह्या बाजूलाही, त्या चिरांमध्ये मीठ जाईल असं घालायचं. आतमध्ये मसाला लावायचा की जेणेकरून आपल्याला भाजीला टेस्ट येते चांगली. लिंबूसुद्धा अर्ध पिळून त्याच्यावरती टाकायचं. लिंबूचा रस पिळल्याने त्याला टेस्ट छान येते. आणि हे एक 10-15 मिनटं असं मुरत ठेवायचं याला. सर्व मिश्रण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, टोमॅटो, कढई गरम करायला ठेवलेली आपण, साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहोत आपण. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा.
त्यामध्ये कढीपत्ता 2-3 पाने टाकणार आहे. एक चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण आपण ह्याच्या माशांना मीठ पहिलंच लावलेलं आहे. व्यवस्थित 2-3 मिनटं परतून द्यायचं. व्यवस्थित परतून झाल्यावरती हा मालवणी मसाला आहे, फिश मसाला, हा विकतचा मसाला आहे, हा टाकायचा एक चमचा. व्यवस्थित परतून झाल्यावरती आपण त्यात गरम पाणी टाकणार आहोत. थोडं गरम पाणी टाकून आपण त्याला मिक्स करणार आहोत. चिंचेचा कोळ मी गाळून घेतलेला आहे, म्हणजे त्यात चिंचुके किंवा चिंचेच्या शिरा वगैरे काय काय असतात ते येऊ नयेत म्हणून. ह्याला एक उकळी आणायची आहे, चांगली खदखदून उकळी आणून द्यायची आणि मग त्यात आपण मासे टाकायचे. चांगली खदखदून उकळी आली की आपण त्याच्यामध्ये फिश सोडणार आहोत. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनिटांमध्येच त्याचे डोळे वर आले की शिजले मासे. व्यवस्थित असं शिजून द्यायचं आहे. एक 2-3 मिनिटांमध्येच आपले मासे शिजतात. मी आता गॅस बंद केलेला आहे. आपल्या माशांचे ज्या वेळेला असे डोळे बाहेर येतात, असे डोळे बाहेर येत असतात त्यावेळेला आपला मासा परफेक्ट शिजलेला असतो. जास्त पण शिजवायचं नाही की त्यातले काटे अस्ताव्यस्त होतात. कसा वाटला मंडळी बांगड्याचा रस्सा जरूर सांगा. मी दीपाली. माझे जर रेसिपीज तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा.